मग जर मी महाराष्ट्रात राहते किंवा मी मराठी शाळेत शिकले म्हणून मी जर मराठी बोलत असेल तर माझी मातृभाषा मी सोडून द्यायची का? आता तुम्ही तुमच्या मुलांना CBSE ICSE बोर्डमध्ये जर्मन, जॅपनीज शिकवताय, ते तुम्हाला चालतंय. मग तुम्हाला हिंदी भाषा मुलांना शिकवली तर अडचण काय? मेधाताई कुलकर्णी हे स्वतः मराठी आहेत, मग त्यांनी एखादा मुद्दा जर हातात घेतला असेल तर काहीतरी विचार करूनच घेतला असेल, पहिली गोष्ट. इतर राज्यातला व्यक्ती जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतो, तुम्ही त्याला मारहाण करता किंवा तुम्ही म्हणता की नाही याने मराठीच बोललं पाहिजे, मग जेव्हा तुम्ही तिथं जाता आणि त्यांनी तुम्हाला मारहाण केलेली चालेल का?
खासदार मेधा कुलकर्णी यांनी मध्यंतरी पालकांना आपल्या मुलांना हिंदी शिकवा असं आवाहन केलं होतं, परंतु हे आवाहन केल्यानंतरच त्यांना ट्रोलिंगचा देखील तेवढा सामना करावा लागला होता. बरेचशी मराठी मनं या गोष्टीमुळे दुखावली गेली होती. आता आपल्यासोबत बीजेपीचे कार्यकर्ते आहेत. ताई, मेधा त्यांनी जे आता वक्तव्य केलं होतं त्याच्यामुळे बरेचशी मराठी लोक जी आहेत किंवा मराठी अस्मिता त्या लोकांची दुखावली गेली आहे.
मराठी अस्मिता दुखवली कशी गेली ते मला कळलं नाही. मेधाताई कुलकर्णी हे स्वतः मराठी आहेत, मग त्यांनी एखादा मुद्दा जर हातात घेतला असेल तर काहीतरी विचार करूनच घेतला असेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की त्या राष्ट्रभाषा समितीच्या अध्यक्षतेच्या बैठकीमध्ये जेव्हा हा मुद्दा त्रिभाषा समितीकडनं हा मांडला गेला तर त्याच्यामध्ये हिंदी हा विषय आला, बरोबर. पण त्याआधी जेव्हा त्या आमदार होत्या त्यावेळेला त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा त्यासाठी प्रयत्न केले. त्याच्यानंतर शाळांना आवाहन केलं की मराठीचा जो काही विषय आहे किंवा मराठी विषय जो आहे तो आग्रहाने शिकवला गेलाच पाहिजे, कुठेही त्याच्यामध्ये पण परंतु चालणार नाहीये, बरोबर आहे. पण आता परिस्थिती अशी आहे की आपण एका देशात राहतो आणि आपल्या भारत देशामध्ये अनेक प्रांत आहेत, अनेक राज्य आहेत की जिथं वेगवेगळ्या देहबोलीचे लोक राहतात आणि त्याच्यामध्ये आपला जो काही भारत देश आहे तो कुठे जातींमध्ये पहिले विभागला गेला, त्याच्यानंतर आता भाषांमध्ये विभागला जातोय. तर मग आपण हिंदू म्हणून एकत्र कुठल्या बेसिसवर राहायचं, बरोबर आहे. तर मला असं म्हणायचं आहे की तिथं राजकीय अजेंडा कुठेही नव्हता. तिथं हा विषय होता की बहुभाषिक मुलांना, म्हणजे आताच्या परिस्थितीमध्ये लहान मुलं जे असतात त्यांची मानसिकता ती शिकण्याची चांगली आहे आणि बहुभाषिक जर आपण त्यांना विषय दिले तर ते जास्तीत जास्त ते कॅप्चर करू शकतात. मग जर त्यांना आज फक्त महाराष्ट्रात राहायचंय असं नाही आहे, ते कुठेतरी बाहेर जाणार आहेत किंवा अब्रॉडला जाणार आहेत, तर त्या त्या पद्धतीने आपण त्यांना जागतिक दर्जाची जी भाषा आहे ती ही इंग्रजी शिकवू शकतो. मग हिंदी शिकवायला काय अडचण आहे? हिंदी ही आपली राजभाषा आहे, बरोबर. मग हिंदी जर ही बेसिक त्यांनी असं सांगितलंय, त्यांनी स्पष्टपणे त्यांचं मत काय मांडलंय.
पण ताई, हिंदी आपली राजभाषा आहे अशी कुठे नोंदणी, अधिकृत तर नोंदणी तर नाही झालेली आहे.
पण आपण 14 सप्टेंबर 1949ला राजभाषा म्हणून तिचा स्वीकार केलेला आहे हिंदीचा. आणि हिंदी ही भाषा काही आताची नाहीये, ही 1000 वर्ष जुनी प्राचीन भाषा आहे. जशी आपली संस्कृत आहे तशी हिंदी आहे, बरोबर आहे. पण आता आपल्याकडे जे आधी क्रांतिकारक होऊन गेले किंवा आधीचे जे लोक होऊन गेले की जेव्हा त्यांनी देश जोडण्यासाठी किंवा प्रांत प्रांत जोडण्यासाठी जेव्हा ते फिरले त्यावेळेला एक कुठली तरी भाषा कॉमन असावी की जिच्याने आपण सगळ्यांशी संवाद साधू शकतो किंवा सगळ्यांना जोडून घेऊ शकतो, तर ती भाषा कुठली तर हिंदी. त्यावेळेपासून हा मुद्दा चाललेला आहे आणि आता इथं राजकीय मुद्दा कसा काय मध्ये आलाय मला ते काही कळत नाहीये. कारण शाळांमध्ये हिंदी भाषा शिकवावी हा लोकांना का वाईट वाटतोय किंवा मराठी भावना दुखवल्याचा संबंध कसा येतोय मला अजूनही कळत, एवढंही मला कळत नाहीये की इंग्रजी मीडियम तुम्हाला चालतंय, मग तुमचे मुलं आत्ताच्या आत्ता जाऊन इंग्रजी बोलतायत का? नाही, बरोबर आहे. ते पुढे जाऊन कधीतरी काय करणार आहे ते तुम्हाला माहिती नाहीये, पण ती जागतिक दर्जाची भाषा तुम्हाला चालतीये. CBSE pattern मला पाहिजे, ICSE pattern मला पाहिजे, राज्य बोर्ड जो आहे तो मला चालत नाहीये. मग तुम्हाला हिंदी भाषा मुलांना शिकवली तर अडचण काय? हा बेसिक मुद्दा आहे ना. आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे एक गोष्ट क्लिअर सांगितली की मुलांना ताण येईल अशी कुठलीही गोष्ट आपल्याला करायची नाही, फक्त त्यांची मानसिकता चांगल्या पद्धतीने डेव्हलप व्हावी म्हणून तिथं अनेक डॉक्टर्स लोक, नागरिक उपलब्ध म्हणजे उपस्थित होते की ज्याच्यामध्ये डॉक्टर ज्या मुलांची मानसिकता किंवा मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढते त्याच्यावरती जे डॉक्टर लोक मार्गदर्शन करतात त्यांनी सुद्धा तो मुद्दा ॲक्सेप्ट केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की वेळोवेळी आपण अगदी सौम्यपणे मुलांना थोड्या थोड्या पद्धतीने ती भाषा आपण शिकवूया आणि जशी जशी त्यांची मानसिकता वाढत जाईल तसं तसं त्याचा गहनता ती वाढत जावी, बरोबर आहे. हे मत त्यांनी मांडलंय ना, मग त्याच्यावरती लोकांच्या भावना दुखवण्याचा संबंध कसा येतो मला ते अजूनही लक्षात येत नाहीये.
ताई, मध्यंतरी एक आंदोलन म्हणजे ह्याच्यात देखील बरीचशी अशी आंदोलन झाली होती की त्रिभाषा सूत्र नको म्हणून किंवा हिंदी भाषा नकोच या गोष्टीमध्ये विरोधी पक्षाने देखील या गोष्टीचं तीव्र आंदोलन देखील केलं होतं. FCच्या कलाकार कट्ट्याला वगैरे पण अशा बऱ्याचशा ठिकाणी अशी तीव्र आंदोलनं झाली होती. तरी देखील हा मुद्दा पुन्हा चर्चेचं कारण ठरतो, कारण की हिंदी भाषा पुन्हा किंवा वर कुठेतरी डोकं काढू पाहतीये का असं देखील मराठी भाषिकांना वाटतंय की त्रिभाषिक सूत्र रद्द करण्याची च्या पार्श्वभूमीवरती आता पुन्हा एकदा हा एक नवीन मुद्दा किंवा तोच जुना मुद्दा पुन्हा एकदा हिंदी शिकवली जावी असा पुन्हा एका ह्याच्यामध्ये येतोय. तर या गोष्टीला कसं
पण त्याला इतकं हायलाईट का केलं जातंय मला ते कळत नाही की जशा इतर भाषा लोक शिकतायत. आता तुम्ही तुमच्या मुलांना CBSE ICSE बोर्डमध्ये जर्मन, जॅपनीज शिकवताय, ते तुम्हाला चालतंय की ज्या भाषेचा दूरदूरपर्यंत आपल्या देशाशी काय राज्याशी पण संबंध नाहीये, ते जर तुम्हाला चालत असेल तर हिंदी ही तर आपल्या देशामध्ये बोलली जाणारी भाषा आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला याच्यातनं एक एकात्मतेचा संदेश सर्वांपर्यंत द्यायचा आहे की जेव्हा आपण इतर राज्यात जाऊ त्यावेळेला सगळ्यांशी बोलली जाणारी जी भाषा आहे, संवाद जेव्हा आपण साधतो तर आपल्या भाषेचा व्यक्ती असेल तर आपल्याला तो फार जवळचा वाटतो. तर साधी गोष्ट आहे की जर हिंदी भाषा जर सगळीकडे बोलली जाणार असेल तर आपण तिथं जाताना आपल्याला तो प्रॉब्लेम येणार नाही किंवा आपल्या मुलांना प्रॉब्लेम येणार नाही. आणि आज जर बाहेरचा व्यक्ती, इतर राज्यातला व्यक्ती जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतो, तुम्ही त्याला मारहाण करता किंवा तुम्ही म्हणता की नाही याने मराठीच बोललं पाहिजे, मग जेव्हा तुम्ही तिथं जाता आणि त्यांनी तुम्हाला मारहाण केलेली चालेल का? तुम्हाला त्यांची भाषा येत नाही, तुम्ही नेपाळला गेलात, नेपाळी भाषा येत नाही, पण त्या लोकांनी तुम्हाला मारहाण केलेली चालेल का? ही साधी बेसिक गोष्ट आहे की मी स्वतः मराठी अस्खलितपणे तुमच्याशी आत्ता बोलतेय, पण माझी मातृभाषा हिंदी आहे. मग जर मी महाराष्ट्रात राहते किंवा मी मराठी शाळेत शिकले म्हणून मी जर मराठी बोलत असेल तर माझी मातृभाषा मी सोडून द्यायची का?
जर मला वाटलं की माझ्या एखाद्या ओळखीच्या व्यक्तीशी मी हिंदी बोलू तर मी का नाही बोलायचं? हा गुन्हा कसा झाला? आणि लहान मुलांना तुम्ही वेगवेगळ्या इतर भाषा जर शिकवू शकत असाल किंवा इच्छुक असाल, इंग्रजीसाठी तुम्ही इतका हे केलेलं आहे की मराठी शाळांचा पत्ताच नाही राहिलेला, फक्त इंग्रजी शाळांनाच व्हॅल्यू झालेली आहे आता. मग तुम्हाला हिंदी भाषा शिकवायला काय अडचण आहे? कुठली एक भाषा तुम्ही घरामध्ये स्वतः इंग्रजी भाषेचा वापर करता, जे मराठीचा एवढं जे भूषण तुम्ही सांगताय सगळ्यांना, तेच लोक इंग्रजी शाळेत मुलाला घालून घरात इंग्रजीचा वापर करतात आणि बाहेर जाऊन लोकांना सांगताय की तुम्ही मराठी बोला किंवा मराठीमध्येच बोललं गेलं पाहिजे. मग त्यावेळेला तुमची भावना दुखावली जात नाही का?
असं देखील म्हणलं जातं की आता बीजेपीच्या कालखंडात महाराष्ट्राची अस्मिता किंवा मराठी अस्मिता ही धोक्यात आहे किंवा काही वर्षातच लोप पावेल म्हणून. तर बीजेपीचा हे जे हिंदी भाषेचं जे लादण्याचा प्रयत्न चालू आहे, आता लोक ह्याला लादण्याचा प्रयत्न म्हणतात, तर या पार्श्वभूमीवरती मराठी अस्मिता धोक्यात आहे का महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मिताच?
मला असं वाटतं की तुम्ही मराठी अस्मिता धोक्यात आहे असं म्हणण्याचा कुठेही काही संबंधच येत नाही. कारण जसं गुजरातमध्ये गेल्यानंतर ते लोक गुजराती बोलतात, बरोबर आहे, पण तिथे हिंदी शिकवली जाते आणि जर तुम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्यांच्या भाषेतच बोलावं लागतं. मॅक्स टू मॅक्स तुम्ही हिंदीत बोलू शकता, बरोबर आहे. तसंच आता महाराष्ट्रामध्ये जर मी एखादी नवीन भाषा शिकायचा प्रयत्न केला तर माझी मराठी मी विसरून गेली आहे किंवा मी मराठी बोलू शकत नाही असं कुठे होतंय? मग तिच्याने मराठीचा अभिमान म्हणजे मला असं म्हणता येईल याच्यामध्ये एक सिंपल उदाहरण की तुमच्या घरात मुलगी आहे आणि तुम्ही सुनेला जर आणत असाल तर ती सून आल्याने तुमच्या मुलीचं कसं काय म्हणजे तिला वाईटपणा वाटणार आहे किंवा कमीपणा वाटणार आहे. सून आल्याने अजून एक मुलगी तुमच्या घरात येते ना, तर कुठेतरी तुमचा परिवारच वाढतोय. तर हे उदाहरण जरी इथं लागू होत नसेल तरी मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या देशामध्ये एकात्मता येण्यासाठी कुठल्या भाषेच्या बेसिसवर, म्हणजे तुम्ही आता इतके जात वेगळ्या वेगळ्या झाल्या, या जात मराठी जात हिंदी जात हे जे प्रकरण झाले, त्याच्यानंतर भाषेंचे प्रकरण आता सुरू केलेले आणि राजकारणासाठी किंवा राजकीय तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही लोकांमध्ये हा वाद का पेटवत आहात? भाषेचा वाद का आणताय? जर तुम्हाला इंदोरी चाट चालते, तुम्हाला रबडी UPMPची चालते, तुम्हाला पंजाबची लस्सी आवडते, तुम्हाला खायला प्यायला बाहेरचं सगळं चालेल, पण फक्त भाषा नाही चालणार, हा कुठला न्याय? मग तुम्ही फक्त महाराष्ट्रातलंच का, महाराष्ट्रातल्या ज्या गोष्टी आहेत त्यांनाच ऍक्सेप्ट करा. मराठी पिक्चर तुम्ही बघायला जात नाही, हिंदी सिनेमेच तुम्ही बघायला जाता, हिंदी ऍक्टर्स लोकांनाच तुम्ही महत्व देता, मग त्यावेळेला तुमचा मराठीचा अभिमान किंवा अस्मिता दुखावली नाही जात का? या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर तुम्ही कुठेच लक्ष देत नाहीये. फक्त आता शाळांवरती मुद्दा गेलेला आहे, आता मुलांच्या शाळांमध्येही तुम्ही राजकारण करणार का? आणि सगळ्यात महत्वाचं तिथं आवाहन केलं गेले पालकांना, पालकांना डिसाईड करू द्यात ना. जे पालक आहे, मी स्वतः एक मुलाची आई आहे, मला जे माझ्या मुलासाठी योग्य वाटेल तो निर्णय मी आई म्हणून घ्यायला पाहिजे की नाही, तर तुम्ही जे सांगाल ते मी करायला पाहिजे. आणि मला लिटरली असं वाटतं की माझ्या मुलाने 2-3 भाषा त्याला यायला पाहिजे, कारण पुढे जाऊन जर त्याला समजा हे राज्य सोडून दुसरीकडे जायची वेळ आली तर तिथं तो कसा संभाषण साधणार आहे किंवा कसं. आणि समजा इंग्रजी तो शिकत नाही, तो आता मराठी शाळेत शिकतोय, मग त्याने हिंदी शिकू नये तर त्याने संवाद कसा साधायचा?
आणि मग त्या लोकांनी तुमच्याप्रमाणे जर त्याला मारहाण केली तर मी काय करायचं? तर त्याच्याकरता काहीतरी गोष्टी असणं महत्वाचं आहे की नाही? आणि मला एकच समजतं की जागतिक दर्जाची भाषा इंग्रजी ही तुम्हाला जर इथं चालत असेल तर हिंदीला तुम्ही अपोज करण्याचा काही संबंध येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे राजकीय विषय बाजूला ठेवा, पालकांचा हा अधिकार आहे, पालक ठरवतील काय करायचं ते. आणि या सगळ्यामध्ये एक मला जे सांगायचं आहे की ट्रोलिंग, जेव्हा ही पोस्ट आली त्याच्या खाली ज्या पद्धतीने ट्रोलिंग आलं, तर तुम्ही स्वतः, तुम्ही चॅनल चालवता, तुम्ही स्वतः जाऊन ते ट्रोलिंग्स बघा काय आहे. त्या ट्रोलिंग्समध्ये एकही सुजाण व्यक्ती, सुजाण नागरिक की ज्याचा खरोखर अभ्यास आहे, ज्याला या सगळ्या विषयांमधलं कळतं, ते कोणीही तुम्हाला कमेंट्स करताना दिसणार नाही. कमेंट्स करणारे कोण आहे की ज्या लोकांना याच्यावरती आपल्या राजकीय पोळ्या शिकायच्या आहेत किंवा आपला कुठेतरी राजकीय मुद्दे समोर मांडून मतं मिळवायची आहेत, त्या लोकांचेच कार्यकर्ते लोक तिथं घाणेरडी भाषा वापरतात, पेटवणं चाललंय.
म्हणजे हे जाणून पेटवणं चालू आहे का?
आणि दुसरी गोष्ट की जे छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देतात, आपल्या अनेक जिजाऊ किंवा या लोकांबद्दल जेव्हा बोललं जातं, आपल्या महात्मा जे काही आपण म्हणतो की आपले पूज्य लोक किंवा वंदनीय लोकांबद्दल जेव्हा बोललं जातं, त्यावेळेला त्यांनी जी शिकवण दिली ते लोक कशी काय विसरून गेले की एका महिलेचा सन्मान नाही करू शकत तुम्ही? म्हणजे तुमच्याकडे मुद्दा नाहीये, त्या मुद्द्याला तुम्हाला काही कळत नाही म्हणून तुम्ही एका महिलेला इतकं ट्रोल करायचं आणि तिच्या अगदी चारित्र्यावरती बोट उचलताय तुम्ही. कोणी अधिकार दिला तुम्हाला एका महिलेबद्दल हे बोलण्याचा? आणि महिलांनी काय करायचं हे तुम्ही शिकवणारे कोण? महिलांना कळत नाही का? त्या त्यांचा घर संसार सगळं सांभाळून जर आज बाहेर काहीतरी क्षेत्रामध्ये काम करताय, आज तुम्ही सोडलं, समजा तुमच्या घरातली कुठली महिला किंवा मुलगी किंवा जी काही तुमची बहीण असेल, ती जर एखाद्या क्षेत्रात गेली आणि तिला जर कोणी या अर्वाच्य भाषेत वापर केला किंवा चारित्र्यावर बोट उचललं, तुम्हाला सहन होईल का? आणि ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलत आहात, मी फक्त मेधाताई कुलकर्णी यांच्याबद्दल नाही बोलत आहे. सगळ्यांना असं वाटेल की बाबा मी फक्त त्यांच्याबद्दल बोलते, पण जेवढ्या महिला आहेत कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या किंवा राजकीय क्षेत्रातल्या, तुम्ही त्यांच्या दिसण्यापासून असण्यापर्यंत सर्व गोष्टींवरती बोट उचलता, कशासाठी? म्हणजे महिला ज्या आहेत त्यांच्याकडे बौद्धिक पात्रताच नाही आणि त्या फक्त चालल्या पुढे, असं होतं का? मेधाताई कुलकर्णींबद्दल जर मी बोलायचं म्हटलं तर त्या एक स्वतः प्राध्यापक आहे, हाडाच्या शिक्षिका आहेत, त्यांचा एवढा अभ्यास आहे, कुठल्याही क्षेत्राबद्दल कुठल्याही विषयाबद्दल जर त्या बोलू शकतात तर त्यांनी एक शिक्षक म्हणून तिथे विचार केलेला आहे मुलांसाठी. त्याच्यात तुम्ही राजकीय अजेंडा आणून त्यांना एवढी घाणेरडी भाषा वापरण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? आणि महिला म्हणून आमच्याकडेही तोंड आहे. आम्ही आता आक्रमक होऊन बोललो तर तुम्ही म्हणाल की महिला आक्रमक आहेत, शांत होऊन बोललो तर तुम्ही म्हणाल की यांच्यामध्ये कॉन्फिडन्स दिसत नाहीये. तुम्ही कोण आहात ते सगळं डिसाईड करणार आहे. जो मुद्दा तुम्हाला कळत नाहीये तर तुमचा अधिकार नाही तिच्यात बोलण्याचा. जर तुम्हाला कळत असेल तर समोरासमोर बसून योग्य भाषेमध्ये, संस्कारित भाषेमध्ये बोला.
आणि मुद्दे मांडा. आणि जर तुमचे मुद्दे चुकीचे ठरत असतील तर तुम्ही त्याच्यावर बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही किंवा कोणत्याही महिलेला घाणेरडी भाषा वापरण्याचा किंवा जे तुम्ही प्रत्येक वेळेला एखादी महिला पुढे जात असेल तर फक्त तिचं चारित्र्य कसं खराब आहे आणि म्हणून ती पुढे गेलेली आहे, हा मुद्दा पहिल्या गाडीने खोडून काढा. कारण त्यामध्ये कधीतरी तुमची मुलगी, बहीण, आई हे पण येणार आहे. तर त्याच्यामुळे याच्या पुढून मेधाताईंबद्दल बोललेलं तर आम्ही खपवून घेणारच नाही किंवा कुठलीही महिला असेल तर तिच्याबद्दल बोललं गेलं तर आम्ही हे सहन करणार नाही. महिला म्हणून आणि एक नागरिक म्हणून, सुज्ञ नागरिक म्हणून आणि एक पालक म्हणून माझी या सर्व बाबतीत ही तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. जे कोण हे बंधुराज आहेत आमचे की जे तिथं घाणेरड्या भाषेत बोलत आहेत, तर त्यांनी त्यांच्या तोंडाला आणि जिभेला लवकरात लवकर आवर घालावा आणि याच्यापुढून ही भाषा बंद करावी.
आता या त्रिभाषिक सूत्रावरती तुम्हाला देखील काय वाटतं की हिंदी भाषेचा वापर महाराष्ट्रात झाला पाहिजे की नाही पाहिजे, यावर तुमची मतं काय आहेत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.